तर इथं एकदम झटपट असं आपलं हे खारं वांगं तयार आहे. तर तुम्हाला जर दररोज दररोज तिखटाची भाजी खाऊन कंटाळा आला असेल, हा बेस्ट ऑप्शन आहे. मुलांना खायचं कंटाळा आला असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. अगदी तुम्ही लहान मुलांना जे जेवण करतात त्यांना तुम्ही ही भाजी सहज देऊ शकता. तर पहा किती सुरेख झालेत. इथं आपण भरून केलेत, तुम्ही मोकळे सुद्धा करू शकता काप करून. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा किती सुरेख झालेत आणि कमेंट करून सांगा की तुमची वांग्याची भाजी कशी झाली आहे. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnagane patil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आज आपण दररोजच्या भाजीसाठी रेसिपी घेऊन आलो आहोत, ती म्हणजे खाऱ्या वांग्याची. खारा खारं वांग ॲक्च्युली लहान मुलांसाठी केलं जायचं, पण आज आपण मोठी माणसं पण खाऊ शकतील असं करतोय. थोडंसं तिखट पण करतोय, त्याच्यामुळे नक्की पहा. खूप साध्या सोप्या पद्धतीने सांगितले, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे मत सुद्धा मांडा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण खारं वांगं करतोय आणि त्याच्यासाठी मी इथं वांगे घेतले. काटे जे ज्या वांग्यांचे काटे टोचतात असे वांगे घ्या, ते खूप टेस्टला भारी असतात. तर हे पहा, याला खूप चांगले काटे आहेत, या पद्धतीने घ्यायचे आणि याचे चार खाप करून घ्यायच्या अशा. तर खारं वांगं करतोय, भरून खारं वांगं करतोय. तर याच्यासाठी मी अशा पद्धतीने हे वांगे कापून घेतले चार भाग करून. तर आता मसाले पाहू कोणते कोणते लागणार आहे. तर मसाले कोणते कोणते लागणार आहे, तर माझ्याकडे इथं हे मसाल्याचं ताट आहे. तर माझ्याकडे इथं भाजलेलं शेंगदाणे आहे, भाजलेलं खोबरं आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर आहे, हळद आहे, गोडा मसाला आहे, त्याच्यानंतर जिरे आहे, थोडंसं जेवढं फोडणीला तुम्हाला लागेल तेवढं. त्याच्यानंतर इथं माझ्याकडे लसूण आहे आणि हिरव्या मिरच्या आहेत. तर खारं वांग्यात तिखट टाकलं जात नाही. इवन जेव्हा आम्ही लहानपणी खायचो तेव्हा ह्या हिरव्या मिरच्या सुद्धा नाही टाकल्या जायच्या. लहान मुलांसाठी स्पेशली खारं वांगं केलं जायचं, त्याच्यामुळं मिरची सुद्धा टाकली जात नाही. आता थोडासा तिखटपणा यावा त्याला म्हणून मिरची ॲड केली जाते. तर चला आता ह्याच्या आधी आपण मसाला बनवून घेऊया, आतमधलं सारण बनवून घेऊया. चला तर मग वांगं करण्यासाठी जो सारण किंवा मसाला टाकला ॲड करणार आहोत, मसाला बनवणार आहोत तो पाहतोय. तर वाटून घ्यायचे सगळ्यात पहिले. तर मी इथं शेंगदाणे टाकतेय सगळ्यात पहिले या पद्धतीने. त्याच्यानंतर खोबरं ॲड करतेय. शेंगदाणे आणि खोबरं आपण भाजून घेतलं, एवढं लक्षात घ्या. तुम्ही खोबरं ॲड केलंय. त्याच्यानंतर मी हिरव्या मिरच्या ॲड करतेय. हिरवी मिरची खरं तर नाही टाकायला पाहिजे खारे म्हणजे खाऱ्या वांग्यांमध्ये तिखट लागते, पण नॉर्मली थोडंसं तिखटपणा यावा म्हणून टाकतोय, त्याच्यामुळं कमी टाकायची, नाहीतर मग आपण तिखटाचं वांगं केलंच असतं. तर हे मी एक ह्या कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरची आहेत त्या दोन ॲड केल्यात. तुम्हाला हवं असेल तर एक ॲड केली तरी इनफ आहे. त्याच्यानंतर मी इथं जिरे टाकतेय, थोडीशी मी फोडणीसाठी ठेवतेय. त्याच्यानंतर मी इथं गोडा मसाला ॲड करतेय. त्याच्यानंतर मी इथं हळद ॲड करतेय.
गोडा मसाल्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता तुमच्या चवीनुसार. मी एक चमचा ॲड केलं हो ह्याच्यात. त्याच्यानंतर मी इथं कोथिंबीर टाकतेय. त्याच्यानंतर मी लसूण ॲड करते. लसूण आपण भाजून नाही घेतलेला. तर हे सगळं आपल्याला मीठ टाकून थोडंसं बारीक वाटून घ्यायचंय. चला तर मी वाटून घेते. तर मी मीठ टाकतेय चवीनुसार. तुम्हाला जे भाजीला जे मीठ लागणार आहे ना ते पूर्ण याच्यातच टाकायचं, नाहीतर भाजीची चव पूर्ण बिघडते जर मसाल्यात व्यवस्थित मीठ नसेल टाकलं. कारण थोडंसं आपण ग्रेव्ही टाईप भाजी करतोय, पूर्ण सुकी पण नाही करत आहे त्याच्यामुळं. चला तर मग एक वेळेस ग्रेव्ही टाईपमध्ये तुम्हाला मीठ ॲड तरी करता येईल, पण सुकीमध्ये तर इम्पॉसिबल आहे, कारण होतच नाही ते व्यवस्थित टेस्ट लागतच नाही त्याच्यामुळे. चला तर मी हे बारीक वाटून घेते आता. हा मसाला मी हे पाणी न टाकता व्यवस्थित वाटून घेतलाय. आणि मी तुम्हाला सांगते की ऑलरेडी शेंगदाण्यात आणि खोबऱ्यामध्ये तेलाचं प्रमाण असतं आणि कोथिंबीरमध्ये पाण्याचं, त्याच्यामुळं पाणी टाकायची काहीच गरज पडत नाही. तर व्यवस्थित होतो. थोडंसं खोबरं म्हणजे दाणे राहिले तरी चांगले लागतात, काही होत नाही. इथं आपण ओ खोबरं वापरलंय, सुकं खोबरं वापरलंय. ओलं खोबऱ्यात तर अप्रतिम टेस्ट लागते, त्याच्यामुळे तुम्ही ओलं खोबरं सुद्धा वापरू शकता. तर हे पहा, हा मसाला झाला एकदम व्यवस्थित या पद्धतीने. चला तर काढून घेऊया पटकन. मसाला काढून घेते. इथं माझ्याकडे मसाल्याचं ताट आहे या पद्धतीने. तर पहा किती सुरेख झालाय आणि वास इथंच यायला सुरुवात होते. अजून तर भाजी व्हायची आहे, तुमचा मसालाच सांगतो की तुमची भाजी कशी होणार आहे ते. तर चला मी काढून घेतलाय सगळा मसाला आणि आता वांगे भरून घेणार आहोत आपण. पण भरून घेतो आपण. इथं माझ्याकडे वांगे मी या पद्धतीने कापून घेतलेत, जसे आपण भरल्या वांग्यांना करतो, आणि ते एकदम व्यवस्थित भरायची या पद्धतीने. तर चला सगळी वांगी मी अशीच भरून घेते. तर इथं ही वांगी व्यवस्थित भरून झाली आहेत एकदम. तर आता चला भाजी बनवायला सुरुवात करूया. खार वांग बनवण्यासाठी इथं मी तेल घेतलंय, थोडीशी जिरी टाकते, ऑलरेडी टाकली आहे, टाकली नाही तरी चालेल, काही हरकत नाही. आणि वांगी सोडायची, व्यवस्थित परतून घ्यायची आणि मगच ताट झाकायचं. तर नेहमी लक्षात ठेवा की वांगी व्यवस्थित परतायची. तुम्ही कसं पण वांग करा, वांग व्यवस्थित परतलं ना की टेस्टला भारी लागतं. तर हे मी सगळी वांगी टाकली आहेत आणि एकदम बारीक गॅसवर वांगी परतून घ्यायची, जेणेकरून मसाला सुद्धा खराब होणार नाही आणि वांगी सुद्धा व्यवस्थित परतली जातील. तर मी वांगी एकदम व्यवस्थित परतून घेतेय. अगदी कलर चेंज होऊ द्यायचा. हे पहा इथं कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे, तर तसा होऊ द्यायचा. त्याच्याशिवाय काहीच करायचं नाही, ना पाणी ॲड करायचं ना ताट झाकायचं. तर हे पहा या पद्धतीने.
तर या पद्धतीने हे सगळं करून घ्यायचं. तर पहा कलर बदलायला सुरुवात झाली आहे व्यवस्थित एकदम. तर इथं हे वांग व्यवस्थित मी परतून घेतले आणि मसाला सुद्धा आपला करपू दिला नाहीये. तर आता आपलं जे मिक्सरचं भांडं होतं ज्याच्यात आपण मसाला वाटला होता त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित पाणी ॲड करून घ्यायचं. आणि तुम्हाला ज्या पद्धतीने ग्रेव्ही आहे हवी आहे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. आता मी खूप जास्त पण नाही करणार आणि खूप कमी पण नाही करणार, नॉर्मली करणार आहे. जशी हॉटेलमध्ये तुम्हाला ग्रेव्ही देतात ना त्या पद्धतीची. ताट झाकायचं, पाणी ॲड केल्यानंतरून मध्ये मध्ये गरज असले पाणी कमी पडतलं असं असं वाटत असेल तर मध्ये मध्ये उघडून बघायचं आणि चेक करायचं चिटकलं नाही वांगं हे, नाहीतर मसाला करपून जाईल आणि वांग्याला टेस्ट लागणार नाही. तर चला मगाशीच मसाल्याचं ताट मी ह्याच्यावर झाकून हे एक दहा ते बारा मिनटं वाफवून घेते. चला गरज असेल तर ताट काढून पहा, पाच मिनिटांनी किंवा सात मिनिटांनी ताट काढून पाहायचं आणि पाणी ॲड करायचं गरज असेल तर. चला तर वाट पाहूया मग. तर इथं आता आपले दहा ते पंधरा मिनिटं झालेत, इनफ होतात. इवन आमच्याकडे तर पूर्ण वांगं शिजवलं जात नाही, अर्धं कच्चं ठेवलं जातं. तर दहा ते बारा पंधरा मिनिटं जास्तीत जास्त खूपच वेळ लागला तर इल इनफ होतात वांगं शिजायला. तर चला पाहूया काढून कसं झालंय. तर या पद्धतीने मध्ये मध्ये तुम्हाला पाहायला सांगितलं होतं मी, तर मला पाहण्याची गरज नाही वाटली कारण खूप छान झालंय. तर पहा अगदी व्यवस्थित झालेत. तर या पद्धतीने आणि खूप असं घट्ट पण नाही झालं, ग्रेव्ही आहे याच्यात. जशी तुम्हाला हॉटेलमध्ये काही ठिकाण आहेत जिथं वांग्याची भाजी खूप प्रसिद्ध आहे तर तिथं व्यवस्थित या पद्धतीने मिळते. तर चला पाहूया शिजलंय का. तर मी थोडंसं कट करून बघितलं तर पहा शिजलंय. चला आता काढून घेऊया. आता आपण काढून घेतोय वांग, तर मी तुम्हाला दाखवते. खूप छान होतात वांगी. तर हे पहा या पद्धतीने खूप थिक नाहीये आणि वांग भरलं आहे तसं. मी जर भाजत नसेल तर तुम्हाला दाखवते. हे पहा भाजतं इथे, तर सगळं भरलेलं वांग आहे आतमधून. तर चला सगळी वांगी अशीच काढून घेते मी. तर मी तुम्हाला आणखी एक दाखवते ते या पद्धतीने. तर पहा किती सुरेख झालेत. अशीच मी सगळी वांगी आता काढून घेणार आहे. चला तर मग पटकनी. तर इथं एकदम झटपट असं आपलं हे खारं वांगं तयार आहे. तर तुम्हाला जर दररोज दररोज तिखटाची भाजी खाऊन कंटाळा आला असेल, हा बेस्ट ऑप्शन आहे. मुलांना खायचं कंटाळा आला असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. अगदी तुम्ही लहान मुलांना जे जेवण करतात त्यांना तुम्ही ही भाजी सहज देऊ शकता. तर पहा किती सुरेख झालेत. इथं आपण भरून केलेत, तुम्ही मोकळी सुद्धा करू शकता काप करून. तर नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजची आपल्या खाऱ्या वांग्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.